नमस्कार, आज आपण बनवूया झणझणीत आणि चटपटीत असा कैरीचा ठेचा. कैरीचा ठेचा बनवण्यासाठी इथे मी एक लहान आकाराची कैरी घेतली आहे. कैरी स्वच्छ धुवून व कोरडी करून घ्यावी व त्याच्या देठाकडचा भाग कापून टाकावा. मग कैरी सालासकटच किसून घ्यावी. तुम्हाला नको असेल तर कैरीचे साल काढूनही तुम्ही कैरी किसू शकता. सर्वप्रथम आपण शेंगदाणे भाजायला घेऊ. इथे मी एक तवा गरम केला आहे, त्यात पाव कप इतके शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यावे. शेंगदाण्यांना काळे डाग पडेपर्यंत छान खरपूस भाजून घ्यावे. मग एक ते दोन टेबलस्पून तेल गरम करावे. त्यात पाच ते सहा हिरव्या मिरच्या कापून घालाव्या. मिरची जर कापून घातली नाही तर ती तेलात फुटते, त्यामुळे मिरच्या कापूनच घालाव्या. इथे मी कमी तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही तिखट मिरची किंवा लाल मिरचीही वापरू शकता. मिरची छान एक मिनिट मंद आचेवर हलकी सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यावी. मग त्यात एक टीस्पून जिरे घालावे. तसेच आठ ते दहा लसूण पाकळ्या घालाव्या. लसूण जरा परतून घ्यावी. मग त्यात कोथिंबीर घालावी. इथे मी देठासकट कोथिंबीर वापरली आहे, त्याने ठेच्याला छान चव येते. कोथिंबीर ही परतून घ्यावी. मग त्यात भाजलेले शेंगदाणे घालावे. सर्व छान एक मिनिट परतून घ्यावे. भाजलेले सर्व साहित्य काढून घ्यावे व थंड होऊ द्यावे. मग त्यात किसलेली कैरी घालावी. तसेच चवीनुसार मीठ घालावे. सर्व छान मिक्स करून घ्यावे. आता ठेचा बनवण्यासाठी सर्व साहित्य पाणी न वापरता छान वाटून घ्यावे. मी इथे पाट्यावर वाटले आहे. तुम्ही मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यातही वाटू शकता. ठेचा जाडसरच वाटून घ्यावा.
कैरीचा ठेचा तयार आहे. हा ठेचा गरम गरम तांदळाच्या भाकरीसोबत सर्व करावा. उन्हाळ्याच्या या दिवसांमध्ये गरम गरम तांदळाची भाकरी, त्यासोबत झणझणीत व चटपटीत असा कैरीचा ठेचा, सोबत कांदा आणि माय फेवरेट आंब्याच्या फोडी म्हणजे सॉर्टेड लंच आहे. हा झणझणीत चटपटीत ठेचा तुम्ही नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.